नमस्कार मित्रांनो, आज 18 सप्टेंबर 2025, वार आहे गुरुवार. मित्रांनो, चला पाहूयात आज सोलापूर येथे कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि आवक किती आहे याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, निर्यात परिस्थिती काय आहे हेही माहिती घेऊयात. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या सरकारमध्ये कांदा बाजारभावाविषयी आणि नाफेडच्या कांद्याविषयी काय आहे चर्चा, तेही आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात अगोदर पाहूयात जे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या मार्फत जे आंदोलन सुरू केलं होतं ते म्हणजे कांदा दरवाढीसाठी अतितात्काळ उपाययोजना करावी यासाठी जे फोन कॉल आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. या फोन कॉल आंदोलनानंतर मित्रांनो, राज्य सरकारची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये निर्णय हा झाला की जे निर्यात होते आपले बाहेरल्या देशामध्ये, त्या निर्यातीसाठी जे अनुदान याच्या अगोदर 1.8% होतं त्याला आता दुप्पट करून 4% करायचं असं त्यांनी ठरवलं आहे, असं केंद्राकडे मागणी केली आहे. पण केंद्र सरकारने आणखीन याविषयी काही तोडगा घेतलेला नाही, फक्त चर्चा सुरू आहे. आणि मित्रांनो, याच्यावरील तोडगा निघाल्यानंतर आणि याचा ठराव जो होतो मंजूर झाल्यानंतर लवकरच त्याविषयी परिपत्रक जे आहे ते GR जो आहे तो काढला जाईल. पण आत्तापर्यंत मित्रांनो, निर्यातीसाठी कुठल्याही अनुदानमध्ये बदल केला नाही. त्यामुळे बांगलादेशमध्ये सध्या आजसुद्धा निर्यात ही झालेली आहे. फक्त मित्रांनो 3 गाडी ही निर्यात झालेली आहे. पण मित्रांनो, जो नाफेडचा कांदा आहे तो शेतकऱ्यांसाठी घातकच कायम म्हटला तरी चालेल. कारण मित्रांनो, नाफेडने हा कांदा भरपूर असा स्टॉक करून ठेवला असं म्हटलं जातात. पण मित्रांनो, नाफेडने एवढा कांदा स्टॉक केलेला नाही. कारण मित्रांनो, काल आपण माध्यमामध्ये पाहिलंच आहे की जो नाफेडचा कांदा घोटाळा आहे त्याने मित्रांनो कांदा हा अगोदरही खरेदी केलेला नाही, पण सध्या नाफेड हा कांदा खरेदी करतोय असं दाखवलं जातं आहे आणि पाहायला मिळते. पण मित्रांनो, नाफेडने 3 लाख मेट्रिक टन एवढा कांदा खरेदी केलेला नाही. मी अगोदरही सांगत होतो, आजही सांगतोय मित्रांनो, नाफेडचा कायम भ्रष्टाचारासाठी शेतकऱ्यांसाठी घातकच आहे, भ्रष्टाचार केला जातो यावरून दिसून येतं. पण शेतकरी मित्रांनो, सध्या नाफेडचा हा कांदा आपल्याला काही करू शकणार नाही, कारण त्यांचासुद्धा कांदा 25% 30% हा कांदा चाळीमधला खराब झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांचा कांदासुद्धा खराब होऊन आपल्या कांद्यावरती काही परिणाम होणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, नाफेडचा जर कांदा बाजारात आणला तर काहीसा परिणाम होईल असं वाटत होतं, पण नाफेडने आता कांदा विक्री ही थांबवली असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, मागील एक आठवड्यापासून पाहतोय दररोज मुसळधार पाऊस पडतोय. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या कांद्या चाळी हा पाण्यामध्ये वाहून गेलेल्या पाहायला मिळत आहेत. काही शेतकऱ्याच्या कांदा चाळीमध्ये निम्म्यापर्यंत पाणी उभं राहिलं आहे, त्यामुळे कांदा पूर्णपणे खराब झालेला आहे. मित्रांनो, आसमानीच नाही तर सुलतानीसुद्धा संकट शेतकऱ्यांवरती वारंवार ओढवलं जातं आहे. मित्रांनो, निसर्गाने सुद्धा सध्या पाहिलं तर भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे शेती पिकांचं, ते म्हणजे कांदा असेल, सोयाबीन असेल किंवा कापूस असेल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची कांदा लागवड केली होती अशा शेतकऱ्यांनीसुद्धा सध्या कांद्यावरती पीळ पडण्यास सुरू आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, जे करप्या आहे मोठ्या कांद्यावरती त्याच्यावरती करप्या पडत आहे. आणि मित्रांनो, जे कांदा मोठा झालेला आहे अशा कांद्यालासुद्धा हा पाऊस जो आहे तो खराब करतोय. त्यामुळे मार्केटमध्ये सध्या जो नवीन कांदा येतोय, लाल कांदा, तो सुद्धा खराब भरपूर प्रमाणात येतोय. आणि मित्रांनो, जे काढणीला कांदा आलेला आहेत ते म्हणजे कर्नाटक साईड, या कांद्यासुद्धा पाऊस पडल्यामुळे जागेवरती कांदे हे नासलेले आहेत. मित्रांनो, जे बुडापासून खाली पाणी असल्यामुळे एक आठवडाभर पाणी उभारल्यानंतर मित्रांनो कांदा राहील का व्यवस्थित, तुम्ही सांगा, राहणार नाही मित्रांनो. त्यामुळे जो काढणीला कांदा आला आहे तो सुद्धा कर्नाटकमध्ये नुकसान आहे आणि महाराष्ट्रामध्ये सध्या कांदा लागवड सुरू आहे तर त्या कांद्यासुद्धा नुकसान आहे. कारण मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 5 एकर लागवडीसाठी कांदा बियाणे व्यवस्थापन केलं होतं त्या बियाणे रोपामध्ये फक्त 2 एकर फक्त लागवड होते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लागवडसुद्धा घटलेली आहे सध्यासुद्धा आणि येणाऱ्या काळातसुद्धा लागवड हे घटण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळे आपण वारंवार सांगतोय, येणाऱ्या काळामध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो आणि बाजारभावामध्ये सुधारणा होऊ शकते. आणि मित्रांनो, आता केंद्र सरकारने जर निर्यातीसाठी अनुदान दिलं तर निर्यात वाढेल आणि त्यानंतर आणखीन निर्यात वाढल्यानंतर बाजारभावामध्ये सुधारणा होऊ शकेल. पण मित्रांनो, जो सध्या चाळीमधला कांदा आहे त्यामुळे जो सध्या पाऊस पडतोय त्यामुळे चाळीतला कांदा हा भरपूर प्रमाणात खराब होतोय असं पाहायला मिळतंय. त्यामुळे मित्रांनो, सध्या पुढील काळात कांद्याचा तुटवडा निर्माण होऊन बाजारभावामध्ये सुधारणा होऊ शकते. पण मित्रांनो, सध्या आणखीन एक विषय रंगतोय तो म्हणजे ग्रामसभेमध्ये प्रत्येक गावामध्ये निर्णय घेतला जातोय, तो म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केंद्र शासनाकडे ठोस मागण्यासाठी ठराव मंजूर करण्यात येत आहे. मित्रांनो, कांदा पिकाला प्रति क्विंटल हमीभाव तत्काळ जाहीर करावा, तसेच यापूर्वी विकल्या गेलेल्या कांद्याला 1,500 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावे अशी ठाम भूमिका ग्रामसभेमधून मागणी केली जाते केंद्र शासनाकडे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत देवळे यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका संघटनेचे तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून हे ठराव मंजूर केले जात आहेत. ग्रामसभेमध्ये ग्रामस्थ व उपस्थित शेतकऱ्यांच्या पुढाकार संघटित होऊन या बैठकीसाठी सर्व ग्रामस्थ, सरपंच या माध्यमातून निर्णय घेतला जातोय, तो म्हणजे केंद्र शासन वारंवार आश्वासने देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. जर त्वरित हमीभाव जाहीर करून मागील कांद्यासाठी अनुदान दिले नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन उभा केले जाईल असा थेट शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, सध्या राज्यव्यापी आंदोलनाची चेतावणी देण्यात येत आहे.
ते म्हणजे सर्व गावामधून महाराष्ट्रातील जे कांदा उत्पादक शेतकरी संघटना मौजूद आहेत अशा गावामधून सध्या ठराव घेतला जातोय की आमच्या कांद्याला हमीभाव द्या आणि कांद्याला अनुदान द्या. यासाठी तातडीने केंद्र शासनाकडे व राज्य शासनाकडे कांद्याच्या प्रश्नावर तातडीने ठोस ठोस अशी उपाययोजना कराव्यात, अन्यथा राज्यभरातील शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही सरकारची राहील, असा ठाम इशारा सर्व शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांच्या मार्फत देण्यात येत आहे. मित्रांनो, भरपूर वेळ झालेला आहे. आपण माहिती घेत होतो थोड्या कांदा बाजारभावाविषयी आणि निर्यातीविषयी व नाफेडविषयी आणि जे सध्या आंदोलन सुरू आहे. चला मित्रांनो, पाहूयात आता कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे फक्त 2 मिनिटांमध्ये.
1460 रुपये. ये बोलो, ये बोलो, ये बोलो. ए क्वालिटी, क्वालिटी. 1460 वागलो वागलो.
1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 15 जाते 15, बोलो 15, 15.5, 15, 16, 16.
लो क्वालिटी, क्वालिटी.
बोलो 16, 16.5, 1700 रुपये.
1700 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये आवक जर पाहिली तर आवकमध्ये वाढ होती. काल होती 110 गाडी, पण मित्रांनो आज आवक वाढलेली आहे. आज आवक आहे 145 गाडी. मित्रांनो, आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे आपण पाहिलीच आहे. मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा कांदा हा 2200 रुपयाने गेलेला पाहायला मिळतोय, जो एक नंबर सुपर क्वालिटी आहे असा कांदा. आणि मित्रांनो, जो बक्कल साईज कांदा आहे, क्वालिटी चांगली आहे असा कांदा 1700 ते 1800 रुपयेपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, जो पांढरा कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला तर 2000 रुपयेपर्यंत पांढरा कांदा हा जात आहे. आणि मित्रांनो, जो गोलटा गोलटे आहे अशा कांद्याला 1500 ते 1600 रुपयेपर्यंत जात आहे, जो एक नंबर क्वालिटी आहे. मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर कालच्या तुलनेमध्ये आणि मागील 2 दिवसाच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये स्थिरता आहे, वाढी नाही आणि घसरणी नाही. पण मित्रांनो, आज सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 1500 ते 1600 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव हे पाहायला मिळत आहेत. पण मित्रांनो, बाजारभावामध्ये आज स्थिरता आहे, कारण आवक ही थोडीफार वाढली असली तरी बाजारभावामध्ये घसरण नाही, स्थिर आहेत. धन्यवाद.